Shiv Chidambar. अनन्यश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भारतीय संस्कृतीत गुरुपरंपरेला अनन्य साधारण महत्त्व आहे. आज धनसोनियाचा शिवचिदंबर स्वामी महाराजांच्या मंदिराचा वर्धापन दिन आणि त्यायोगे गुरु गोविंद महाराज लांबे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो एक सोहळा चाललेला आहे, हा सोहळा म्हणजे भक्ती सोहळा आहे, ज्ञान सोहळा आहे, चैतन्य सोहळा आहे. हे भक्तांची मांदियाळी आहे. खास त्र्यंबकेश्वरवरनं 2 वर्ष झाली या कार्यक्रमात आल्यानंतर एक वेगळा उत्साह, एक वेगळी चैतन्य शक्ती इथून घेऊन जाण्याचं अभाग्य आम्हाला लाभतं. शिवचिदंबर स्वामी महाराज आणि नीम करोली महाराज यांचा पूर्ण कृपा आशीर्वाद या वास्तूवर आहेत. इथे भक्तांचे दुःख निश्चितच दूर होतील, पण अर्थातच जो निष्ठेने भजेल. कारण पहिला श्लोक मी असं म्हटलं, अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते. अनन्य भावाने जो चिंतन स्मरण करेल त्याच्या जीवनातली दुःख आणि समस्या दूर होतील, त्याचं जीवन एक सुख समाधानी आरोग्यदायी जाईल. पण अट मात्र एक आहे की गुरूंवर पूर्ण श्रद्धा, पूर्ण विश्वास, शिवचिदंबरा नामाचा छंद लागला पाहिजे. श्वासे श्वासे दत्तनाम हा असं सांगितलेलं आहे. श्वासागणिक भगवंताचं नाव आलं पाहिजे, श्वासागणिक ईश्वराचं नाव आलं पाहिजे. तेच इथे होत आहे. इथे कर्मकांड यज्ञयागापासनं ते नाममार्ग, भक्तिमार्ग, कीर्तन परंपरा, म्हणजे नवविधा भक्तीचा सोहळा. नवविधा भक्तीच्या सोहळ्याने प्रभू शिवचिदंबरदासांची आळवणी इथे होती. त्यामुळे इथलं वातावरण जे आहे ते एक ऊर्जामय आहे. इथल्या वातावरणामध्ये जी ऊर्जा आहे ती निश्चितच सर्व भक्तांचं रक्षण करणारी आहे, सर्व भक्तांचं अभिप्सित करणारी आहे. एक सुंदर कार्यक्रम, एक नयनरम्य कार्यक्रम आणि माझ्यासकट सर्वांना, मी तर म्हणेन माझ्यासकट सर्वांना या कार्यक्रमाला निश्चित उपस्थित राहावं, इथे भगवंताची सेवा अर्चना करावी आणि पुण्यपदरात गाडून घ्यावं, जे 7 जन्माचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या सर्व कार्यक्रमाविषयी आणि गोविंद महाराज लांबे यांनी जे अनेक तरुण मुलं जी नामसाधनेत भक्तिमार्गात आणलेली आहेत, ही सर्व निश्चितच गुरुकृपा आहे. आणि हे जे लावलेलं जे काय आहे, ह्याचा वटवृक्ष दिवसेंदिवस पूर्ण जगभरात याचा प्रचार प्रसार होणारच आहेत, यात कोणतीही शंका नाही. शिवचिदंबर चरणाशी नमन करून माझ्या शब्दांना मी विराम देतो. Shiv Chidambar स्वामी महाराज की जय. श्री त्र्यंबकेश्वर भगवान की जय. शंकर बाबा महाराज की जय. सद्गुरु स्वामी महाराज की जय. नीम करोली भगवान की जय. काशी विश्वनाथ भगवान की जय.